आता जावा येशीत ना पळा येऊन. लाव लाव.
थांबा थांबा थांबा, या इकडे इकडे या इकडे या. बाजू मामा या इकडे.
दगड बघाय फोटो काढायचा.
नमस्कार हो.
नमस्कार.
बरं, आपलं नाव काय?
बजरंग निमाजी कोकरे.
बर, हे मामा मेंढ्या आपल्याच आहेत का?
हा, आपल्याच आहे त्या.
बर, किती वर्ष झालं मेंढ्या राखताय?
मी 5 वर्ष असल्यावर नाही मेंढरा मागाय.
मेंढ्याचा छंद आहे.
हा, वाड्यात जाऊन बसणार.
बर.
मेंढ्या राखणार, दुसरं काय केलं नाही.
आता बाजू मामा तुमच्या किती वर्षापासून मेंढ राखताय? 5 वर्ष असल्यामुळे मेंढ राखताय.
होय.
ही छंद तुम्हाला कशा पाय लागला नेमकं, का का बरं करायचा असतो?
मास्तरला खांद्यावर उचलून शाळा नेलत.
बर बर बर.
वाघमडवाडीवर.
हा हा हा
गेलो नाही, मेंढी अनाटली वाड्यात जाऊन बसणार.
हा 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 हा.
कुकरू काढणार, रास्त्यावर झोपणार नाही, कुकरू पेल्याशिवाय येणार नाही.
मग हे दरवर्षी आपण मेंढ्याचा पळवायचा कार्यक्रम करतो.
करा की.
हे कशा पाय करायचा नेमका, काय नेमकं सांगा भाऊ, कशा पाय करते ते?
काय मेंढ्याचा आशीर्वाद, मेंढ्या पाय करायचा आपलं काय.
हे आपल्या जाती धर्मात आहे द्या.
जाती धर्माचा आपला हाय पहिला.
करावं लागतो.
करायला तुम्ही म्हणून करायचा.
बर बर. मग आता वय किती आहे मामा तुमचं?
आता 75 असेल बघा.
75 आहे.
हा.
तरी बी अजून नाद आहे तुम्हाला.
हा.
बर बर. आपले आता पूर्ण नाव सांगा.
बजरंग निमाजी कोकरे.
गाव?
बनाळी.
बरं, तालुका?
जत.
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
आपल्या या चॅनलवरती मेंढी धनगराची लक्ष्मी आपल्या जुना हिंद केसरी मेंढका.
होय. होय.
अजूनही 75 वय झाले त्यांचं.
होय.
अजूनही मेंढ्यांचा बाळूमामाचा म्हणजे बाळूमामाने आणि माळिंगरायाने मेंढ्या राखल्या द्या.
होय. होय.
मग तुम्ही आम्ही राखायला काय अडचण नाही.
होय. तालुक्यावर पटका उडवलाय, गाजलेला माणूस आहे मी.
म्हणून हे म्हणतात मेंढी धनगराची लक्ष्मी म्हणतात, बरोबर आहे का?
होय. होय होय.
थोडक्यात या मामाने माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय बाळूमामा.